ए वर्षा, जरा बाळाकडे बघ ना, का रडतंय ते. ए वर्षा, कुठे गेली? काय म्हणजे झोपू पण देत नाही. शी, डायपर पण चेंज नाही केलास का? वर्षा, ए वर्षा, शांत झोपा, त्रास नको देऊ. काय पसारा करून ठेवलाय घरात, अजिबात लक्ष देत नाही. कालचे कपडे पण असेच ठेवले. वर्षा, ए वर्षा, कुठे गेली? आमच्या लग्नाचा फोटो. लग्नाला तीन वर्ष झाली. आई वडिलांच्या विरोधात जाऊन आम्ही प्रेमात लग्न केले आणि या प्रेमरूपी वृक्षाला पिंकीच्या रूपाने कळी उमलली. अजून काय हो आयुष्यात? दहा वाजले, ऑफिसला जायला उशीर होतोय. वर्षा कुठे गेली? वर्षा, मला माफ कर वर्षा, मी चुकलो वर्षा. बाळा, तुझ्या आईच्या मृत्यूला मी जबाबदार आहे. माझ्यामुळे तुझ्या आईच्या प्रेमाला तू वंचित राहिलीस. माझ्यामुळे तू आई, तुझ्यापासून आई हिरवली मी. कारण कारण संशय. मला हे शेजारचे लोक आहेत ना, मला नेहमी सांगायचे, मी ऑफिसला गेल्यावर एक माणूस आपल्या घरी यायचा. पण मी दुर्लक्ष करायचो बाळा, कारण माझा तुझ्या आईवरती विश्वास होता. पण हे नेहमी नेहमी सांगायचे, नेहमी कान भरायचे. मला हे सहन झालं नाही. एक दिवस मी नजर ठेवली तर खरंच एक पुरुष आपल्या घराच्या दिशेने येत होता. मी दुर्लक्ष केलं. दुसऱ्या दिवशी तोच पुरुष आपल्या घराच्या दिशेने येत होता. आता मला संशयाच्या किडीने स्पर्श केला होता. तुझ्या आईवरचा विश्वास कमी होत होता. एके दिवशी आमच्या दोघांचं जोरात भांडण झालं.
त्या भांडणाच्या रागातच मी ऑफिसला जात होतो. त्यावेळी पण तोच तरुण माझ्या घराच्या दिशेने जाताना दिसला. मला काही सुचत नव्हतं, कामावर माझं लक्षच लागत नव्हतं. सारखा त्या दोघांचाच विचार येत होता. त्याच रागात मी घरात आलो. वर्षा, ये वर्षा, बाहेर ये. वर्षा, कोण होता तरुण तो? कोण आहे माणूस तो? तुझा काय संबंध त्याच्याशी? तू परपुरुषाचे संबंध ठेवतेस, लाज नाही वाटत? लाज नाही वाटत? विश्वासघात केला माझा. तुला या जगात जगण्याचा काहीच अधिकार नाही. संशयामुळे माझ्या डोळ्यासमोर अंधारी आले होते. मला काही दिसत नव्हतं, काही ऐकायलाही येत नव्हतं. बाळ, त्यावेळी मला तुझा विचारही मनात आला नाही. तुझी किंचाळही माझ्या ऐक मला ऐकू आली नाही. पण सत्य समजेपर्यंत खूप उशीर झाला होता. तुला सांभाळत काम करता यावं म्हणून तुझी आई नकली दागिना डायमंड लावायचे काम करत होती आणि त्यासाठी तुझा तिचा मानलेला भाऊ तिला मदत करत होता. पण मी त्यांच्यावर संशय घेतला. माफ कर. तू मोठी झाल्यावर मला विचारणार तुझी आई कुठे आहे, तर मी काय सांगणार? माझ्या हाताने मारलं नाही, एवढी हिंमत तर माझ्यात नाही. मी असा गुन्हा केलाय की मला जगण्याचा काहीच अधिकार नाही. या संशयामुळे वर्षाच्या माझ्या नात्याचा अंत झाला आणि या पिंकीचा अनाथ म्हणून जन्म होईल.